प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील सोशल फोरमच्या वतीने प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील साहेबांच्या चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी साहेबांची चौऱ्याण्णवी जयंती अत्यंत मोठ्या उत्साहात आम्ही संपन्न करणार आहोत. आणि या साहेबांच्या जयंतीनिमित्त सालाबादप्रमाणे याही वर्षी बारा जानेवारी ते वीस जानेवारी दरम्यान कलाग्रामचं आयोजन केलेलं आहे. कलाग्राम म्हणजे साहेबांनी ह्या संस्थेची स्थापना एक कलापथकाच्या माध्यमातून केलेली आहे आणि ह्या साहेब ह्या संस्थेला सांस्कृतिक वारसा आहे. तोच वारसा, साहेबांचा वारसा संस्थेचे संचालक गौतम भाऊ पुढे चालवत आहेत. आणि याच साहेबांच्या जयंतीनिमित्त बारा जानेवारी ते वीस जानेवारी दरम्यान जो कलाग्राम महोत्सव आम्ही आयोजन करणार आहे. बारा जानेवारीला जो कर्मयोगी पुरस्कार ज्या व्यक्तींना आपण देतोय, ज्या मान्यवरांना देतोय, सुरेश गायकवाड सर यांचा विषय आहे वनस्पतीशास्त्र आणि प्राणीशास्त्र. या विषयावर आधारित रांगोळी प्रदर्शनचं उद्घाटन बारा जानेवारीला असणार आहे. बारा जानेवारी ते वीस जानेवारीपर्यंत सर्वांना रांगोळी प्रदर्शन पाहायला मिळेल. चौदा जानेवारीला कर्मयोगी पुरस्कार असणार आहे, जो सुरेश गायकवाड सरांना आपण या ठिकाणी देणार आहे अकरा वाजता. पंधरा जानेवारीला संगीत भजन स्पर्धा असणार आहेत पुरुष गटाच्या. सोळा जानेवारीला संगीत भजन स्पर्धा असणार आहेत महिला गटाच्या. सतरा जानेवारीला लोकगीत स्पर्धा असणार आहेत. अठरा जानेवारीला लेझिम स्पर्धा आणि यावर्षी नव्यानंच गजनृत्य स्पर्धा सुद्धा संपन्न होणार आहेत अठरा जानेवारीला मधले मैदान शांतिनिकेतनचं आहे त्या ठिकाणी. एकोणीस जानेवारीला ग्रुप डान्स स्पर्धा असणार आहेत. वीस जानेवारीला पुरुष आणि महिलांच्या लावणी स्पर्धा असणार आहेत. अशा पद्धतीनं बारा जानेवारी ते वीस जानेवारी दरम्यान साहेबांच्या चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त विविध लोककलेचा लोकोत्सव, त्याला आम्ही जे नाव दिलेलं आहे कलाग्राम, हा कलाग्राममध्ये सर्व स्पर्धक सहभागी होणार आहेत. सांगली तसेच सांगलीच्या बाहेरील सर्व जिल्ह्यातून या मान्य या स्पर्धेमध्ये सर्व स्पर्धक सहभागी असतात. ह्याही स्पर्धेमध्ये आप सर्व स्पर्धक सहभागी आहेत आणि या कलाग्रामची उंची वाढवावी. हा फोरम जो आहे राज्यव्यापी आहे आणि या फोरमच्या माध्यमातून हा कलाग्राम महोत्सव अत्यंत देखणा स्वरूपात या शांतिनिकेतनच्या नरेंद्र परिसरात आम्ही संपन्न करणार आहोत. धन्यवाद.